मित्रांनो, बरेच प्रेक्षक विचारत आहेत की bigg boss marathi season six कधी सुरू होणार, याच्या ग्रँड प्रीमियरची डेट नेमकं काय असणार आहे आणि तसेच याची अधिकृत घोषणा कधी होणार आहे. तर मित्रांनो, याचवरती आपण आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं बिग बॉस डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, बिग बॉसचा पहिला प्रोमो आला, परंतु त्यामध्ये मेकर्सनी त्या ठिकाणी लवकरच असं सांगितलं होतं. तर लवकरच म्हणजे कधी? तर याची अधिकृत घोषणा जी आहे ती आता लवकरच होणार आहे आणि त्याबद्दल एक आमच्या सूत्रांनी माहिती दिलेली आहे. तर सूत्रांच्या माहितीनुसार bigg boss marathi season सिक्सची जी तारीख आहे ती दुसऱ्या प्रोमोमध्ये रिलीज होणार आहे. तर दुसरा प्रोमो कधी येणार आहे? तर मित्रांनो, दुसऱ्या प्रोमोची जी शूटिंग आहे ती ritesh deshmukh सरांनी ऑलरेडी त्या ठिकाणी केलेली आहे. लास्ट वीकेंडला आपण जसं पाहिलं ते बिग बॉसच्या सेटवरती गेले होते, तर त्या सेटवरती त्या ठिकाणी त्यांनी नवीन प्रोमोची म्हणजेच तारखेच्या प्रोमोची जी जी शूटिंग आहे ती त्या ठिकाणी केलेली आहे. तर याचा प्रोमो जो आहे तो आता आपल्याला या वीकेंडला दिसण्याची दाट शक्यता आहे आणि त्या प्रोमोमध्ये आपल्याला bigg boss marathi season सिक्सची ऑफिशियली डेट अनाऊन्स होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, bigg boss marathi season six तर येतच आहे, परंतु तुम्हाला या सीझनमध्ये कोणते कलाकार पाहायला आवडतील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.